आई श्री महालक्ष्मी सेवाभावी ट्रस्टच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महिलांसाठी मोफत देवदर्शनाचे आयोजन करण्यात आले. यंदाचे मोफत पंढरपूर दर्शन शनिवार दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी उत्साहात पार पडले. एकूण 250 महिलांना या यात्रेचे नियोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात आई महालक्ष्मी देवी तसेच स्वर्गीय विजयराव मोकाशी साहेब यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. त्यानंतर महालक्ष्मीची आरती घेण्यात आली. यावेळी जावली रनचे संस्थापक नवनाथ दिघे, दिघे मॅडम, बोंडारवाडी धरण कृती समितीचे निमंत्रक आदिनाथ ओंबळे, बजरंग चौधरी, बळवंत पाडळे तसेच ट्रस्टचे संस्थापक वैभव ओंबळे यांनी मनोगत व्यक्त केले. नवनाथ दिघे म्हणाले, स्वर्गीय विजयराव मोकाशी साहेबांच्या पुण्यस्मरणदिनी महिलांचे रन आयोजित करण्याचा मी स्वतः पुढाकार घेईन. तर आदिनाथ ओंबळे यांनी आवाहन केले, साहेबांच्या स्वप्नातील बोंडारवाडी धरण लवकरात लवकर व्हावे यासाठी पंढरपूरच्या पांडुरंगाला साकडे घाला. ट्रस्टीचे संस्थापक अध्यक्ष वैभव ओंबळे यांनी ट्रस्टच्या कार्यांचा आढावा घेताना सांगितले की, पंचक्रोशीतील शाळांची गुणवत्ता वाढवण्यासाठी शालेय साहित्य वाटप, गरीब विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन सर्व सुविधा देणे तसेच दरवर्षी विविध तीर्थक्षेत्रांची मोफत यात्रेचे आयोजन ट्रस्ट करत असते. पहिल्या वर्षी कोल्हापूर महालक्ष्मी दर्शन, दुसऱ्या वर्षी मोरगाव गणपती व जेजुरी खंडोबा दर्शनानंतर यावर्षी पंढरपूरच्या पांडुरंगाचे दर्शन घडविण्यात आले. बोंडारवाडी धरणाच्या प्रश्नाला गती देण्यासाठी महिलांनी या यात्रेदरम्यान नांदगणे हॉल ते केळघर, कुरोळशी फाटा चौक परिसरात पायी चालत बोंडारवाडी धरण लवकर व्हावे अशा घोषणा देत प्रस्थान केले. या यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी बोंडारवाडी धरण कृती समितीचे पदाधिकारी, विविध गावांचे सरपंच, मान्यवर तसेच ट्रस्टचे अध्यक्ष वैभव ओंबळे, उपाध्यक्ष दीपक ओंबळे, कार्याध्यक्ष आनंदा ओंबळे, चंद्रकांत धनावडे, विजय ओंबळे, पांडुरंग ओंबळे, समाधान ओंबळे, अमोल ओंबळे, प्रथमेश भणगे, राज जाधव, राजेंद्र ओंबळे, वाल्मिक ओंबळे, सचिन ओंबळे, गणेश ओंबळे, भानुदास ओंबळे, मंगेश ओंबळे, केवल ओंबळे, नवनाथ ओंबळे यांनी विशेष मेहनत घेतली. मोफत पंढरपूर दर्शनाचा हा उपक्रम महिलांसाठी प्रेरणादायी ठरला असून स्थानिकांकडून ट्रस्टच्या कार्याचे कौतुक केले जात आहे. न्यूज मराठी लाईव्ह प्रतिनिधी श्री बजरंग चौधरी, मेढा जावली.
लक्ष्मी माते, लक्ष्मी व्रत आश्री, लक्ष्मी व्रत आश्री भक्त ऐश्वर्य देई. विश्वव्यापक जननी तुझ ऐसी नाही, तुझ ऐसी नाही. धावसी भक्ता लागी, धावसी भक्ता लागी, पावसी धवलाय. तुझी प्रसादे भक्ता लाभे सुख शांती, भक्ता लाभे सुख शांती. आपत्ती चिंता क्लेश, आपत्ती चिंता क्लेश सर्व तेही पळती. संकटी तुझ वाचून कोण रक्षी माते, कोण रक्षी माते. राती तो हा भक्त, राती तो हा भक्त पाव आता जगदंबे.
आमादती दत्तात्रेय आरती ओवाळी, दत्तात्रेय आरती ओवाळी. प्रेमे भक्ता सवे, प्रेमे भक्ता सवे लोटांगण घाली. जय देवी जय वंशी लक्ष्मी माते, लक्ष्मी माते, प्रसन्न होऊनी, प्रसन्न होऊनी आज वरदे भक्ताते. लक्ष्मीच्या नावाने चांगले बोला.